जय भवानी, जय भवानी. अरे आवाज कुणाचा? अरे हा आवाज कुणाचा? शिवसेना अंगार है, अरे शिवसेना अंगार है. मोफत भूखंड देणाऱ्याचा, मोफत भूखंड देणाऱ्याचा, मोफत भूखंड देणाऱ्या. भ्रष्टाचारी मिंदे सरकारचा, भ्रष्टाचारी मिंदे सरकारचा. अरे अशा सरकारचं करायचं काय? अरे अशा सरकारचं करायचं काय? अरे अशा सरकारचं करायचं काय? भ्रष्टाचारी मिंदे सरकारचं.
जमीन आमच्या हक्काची.
उद्धव साहेब आगे बढ़ो, आदित्य साहेब आगे बढ़ो. अरे आवाज कुणाचा? अरे आवाज कुणाचा? शिवसेना अंगार है, अरे शिवसेना अंगार है.
मशाल कशाला? मशाल कशाला? मशाल कशाला?
मिंदे सरकारला आग लावायला, मिंदे सरकारला आग लावायला.
कशाला? उद्धव साहेब आगे बढ़ो, उद्धव साहेब आगे बढ़ो.
जागा आमच्या हक्काची, अरे जागा आमच्या हक्काची, अरे जागा आमच्या हक्काची.
आम्ही प्रथम नवी मुंबईतील ऐरोली आणि खारघर सेक्टर तेवीस मधील जमिनीच्या संदर्भामध्ये जो अदानीला देण्याचा घाट या शासनाने घातलेला आहे आणि त्याच्याबरोबर सिडको ऑफिस एमडी यांना हाताशी संग धरून जो खारघर ऐरोली भागातली जे जमिनी आहेत या या जमिनी या अदानीच्या घशात घालतायत. हे यांचे काय हे अदानी हे यांचे जावई आहेत का? आणि शेतकऱ्यांना ऐरणीवर सोडून, शेतकऱ्यांचा प्रश्न सोडवण्याचा बाजूला सोडून अदानीला हे जमिनी देत आहेत, कुठल्या आदेशाने देत आहेत? याच्यासाठी आम्ही आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, आमचे खासदार माजी खासदार राजन विचारे साहेब आणि आम्ही सर्व शिवसेनेचे पदाधिकारी या आज सिडको भवनावर मोर्चा घेऊन आलेलो आहोत. आम्ही शासनाकडे मागणी केलेली आहे, अजून त्यांच्यापर्यंत पोहोचलो नाही, पोहोचतोय जातोय, पण त्यांना आम्ही मागणी करणार आहोत का हे स्थगित ठेवा, नाहीतर आम्ही उग्र आंदोलन करणार. शिवसेनेचा, शिवसेनेचा, हाय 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 हाय,
प्रशासन, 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 जमीन आमच्या हक्काची,
नाही कोणाच्या बापाची,
जमीन आमच्या हक्काची,
नाही कोणाच्या बापाची,
जमीन आमच्या हक्काची, जमीन आमच्या हक्काची. सरकारचा.
निषेध असो.